नमस्कार, Campuskatta.com आपलं स्वागत आहे. शिक्षण क्षेत्रातील बातम्या, घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ यांच्या ज्या पदवी उत्तरच्या ज्या परीक्षा आहेत या उद्या आजपासून सुरू होत आहे. पण बऱ्याच विद्यार्थी जे आहेत त्यांना अजूनही हॉल तिकीट मिळालेलं नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झाले की परीक्षा नेमकी होणार आहे आणि आपण त्यासाठी पात्र आहोत का नाही. तर विद्यापीठानेही 75% उपस्थितीवर भर दिलेला आहे आणि त्यानुसारच परीक्षा फॉर्म विद्यार्थ्यांचे भरण्यात आलेले होते आणि अजूनही ती प्रक्रिया जी आहे ती इतर विभागांसाठी लागू करण्यात आलेली आहे. यामध्ये असं की विद्यार्थ्यांना हॉल तिकीट जे आहे हे मिळण्याची अपेक्षा होते की उद्या पेपर आहे तर काल संध्याकाळपर्यंत तरी हॉल तिकीट त्यांना मिळणं अपेक्षित होतं, पण विद्यार्थ्यांना अजून जे आहे हॉल तिकीट मिळालेलं नाही आहे. विद्यापीठ आणि उपपरिसर जे आहे यातील 55 शैक्षणिक विभागामध्ये जवळपास 3500 विद्यार्थी हे परीक्षा देणार आहे. याच्याशिवाय MA, MSc, MCom, शिक्षणशास्त्र, फार्मसी, इंजिनिअरिंग याचबरोबर विधी या शाखेचे एकूण 9000 विद्यार्थी 125 केंद्रांवर परीक्षा देणार आहेत. आजपासून त्यांचे पेपर सुरू होत आहे, परंतु त्यांना अपेक्षित होतं की सोमवारी रात्री उशिरापर्यंत हॉल तिकीट जे प्रवेशपत्र आहे ते येईल, पण ते अजून त्यांच्या लॉग इनवर उपलब्ध झालेलं नाही आहे. त्यामुळे हॉल तिकीट उपलब्ध न झाल्यामुळे विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपण ही परीक्षेला मुकू शकतो, आपलं सत्र आहे हे वाया जाऊ शकतं. त्यामुळे त्यांनी त्याबाबत विद्यापीठाचे जे अधिकारी आहेत परीक्षा मूल्यमापन यांच्याशी संपर्क साधला, पण त्यांना तसा रिस्पॉन्स मिळालेला नाही आहे. प्रामुख्याने आपण नमूद करूयात की विद्यापीठाने या परीक्षांचा जो नियोजन आहे त्या मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण बघितलं होतं की सावळा गोंधळ सुरू म्हणून आपण एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. तर त्या दरम्यान तसंच काही प्रक्रिया ही अजूनही विद्यापीठाकडे चालू आहे का? एकीकडे कुलगुरू जे आहेत विद्यापीठाचे त्यांनीही जे विद्यार्थ्यांचे जे अटेंडन्स आहे त्याकडे अतिशय सूक्ष्म लक्ष देत 75% असल्याशिवाय परीक्षा फॉर्मच भरता येणार नाही असं सांगितलेलं आहे. आणि त्यानुसारच वृत्तपत्र विभाग जे आहे येथील विद्यार्थी जवळपास 9 विद्यार्थ्यांचा प्रवेश रद्द करण्यात आलेला आहे. कशासाठी? तर त्यांची अटेंडन्स जी आहे ती उपस्थिती तेवढी नसल्यामुळे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्या की तुम्हाला या गोष्टींची माहिती असायला हवी की आपण जिथे प्रवेश घेतला तिथे रेग्युलर लेक्चर होणंही आवश्यक आहे आणि आपण जे ज्ञान घेतोय ते ज्ञानामध्ये आपल्या भर पडण्यासही यामुळे मदत होते. तरी विद्यार्थ्यांनी ज्यांची हॉल तिकीट नसते आली तरी त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधून महाविद्यालय प्रशासनाशी हॉल तिकीट घेऊन परीक्षेची आपली तयारी करणं आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.